जी विकास कामं होणार आहेत त्यावर माझं लक्ष असेल, त्यामुळं कामं दर्जात्मक असावीत. निकृष्ट काम झाल्यास गाठ माझ्याशी आहे आणि चूक करणाऱ्याला कोणीही वाचवू शकणार नाही, असा इशारा आमदार प्रकाश आवाडे यांनी दिला. इचलकरंजीतील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेतून इचलकरंजी शहरात 15 कोटी 79 लाखाची 84 विकासकामं मंजूर आहेत. त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात 11 कामांचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. लवकरच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल. तत्पूर्वी खासदार माने आणि आमदार आवाडे यांनी इचलकरंजीतील महत्त्वाच्या टीपी स्कीमला मान्यता मिळवून दिली आहे. महापालिकेला अधिकाधिक निधी मिळण्यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी व्यक्त केली. बांधकाम विभागातील कामकाजामुळे इचलकरंजी नगरपालिकेची बदनामी झाली आहे. आता महापालिकेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये असा सल्ला देत निकृष्ट कामं झाल्यास गाठ माझ्याशी आहे आणि चूक करणाऱ्याला कोणीही वाचवू शकणार नाही असा इशारा आमदार प्रकाश आवाडे यांनी दिलाय.
ही जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सगळं माझं तर लक्ष असणार आहे. कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मी बारकाईनं बघणार आहे, कुठं काय चुकलं तो सोडणार नाही हे ठरलेलं आहे माझं. त्यामुळं या सगळ्या कामावर वचक ठेवा, लक्ष ठेवा. चांगलं काम चांगल्या ठिकाणी व्यवस्थित होईल हे बघायची जबाबदारी सगळ्यांची आहे. बारीक नजर आमची असणार आहे या सगळ्या कामावर. कामं व्यवस्थित करून घ्या हे दिवटे साहेब मुद्दामून सांगतो. माझ्या तावडीत सापडला तर सुट्टी नाही एवढं सांगतो, म्हणजे मी काय झाकून ठेवत नाही. अजिबात चुकीचं काय करू नका, होऊ देऊ नका. आणि जर काय झालं तर तुम्हाला कोण वाचवू शकणार नाही एवढं जाहीरपणानं सांगतो.
नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी राजकारण विरहित प्रयत्न असून इचलकरंजी शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवू असं खासदार माने म्हणाले. कमी दराच्या निविदा आल्या असल्या तरी विकास कामं गुणवत्तापूर्ण होतील यावर प्रशासनाचा कटाक्ष राहील अशी ग्वाही आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिली. कार्यक्रमाला अशोक स्वामी, तानाजी पोवार, रवींद्र माने, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, भाऊसो आवळे, रवी रजपुते, अमृत भोसले, उर्मिला गायकवाड यांच्यासह अधिकारी, नागरिक उपस्थित होते.